नमस्कार मित्रांनो, mudda dot com या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मी सकाळ सकाळी मी तुमच्यासोबत आलेलो आहे. मित्रांनो, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे, जी लोकांपर्यंत पोहोचण्याची बातमी होती, बऱ्याच लोकांचं आता अतोनात नुकसान झालेले, बरेच शेतकरी हवालदिल झालेले आहेत. बीड जिल्हा असेल, धाराशिव असेल, इतर महाराष्ट्रातील तमाम जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. पण पी एम किसानचा हप्ता शेतकऱ्यापर्यंत आला आणि नमो शेतकरीचा हप्ता आला नाही, अशा प्रकारची बातमी शेतकऱ्यांमध्ये पसरलेली की शेतकऱ्यांना आता महाराष्ट्र शासन हप्ता देणार नाही. परंतु यादी आल्याप्रमाणे मराठवाड्यातील काही जिल्हे आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये लवकरात लवकर हे वाटप सुरू होणार आहे आणि लवकरच महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना जो काही दोन हजार रुपयाचा लाभ नमो शेतकरी सन्मान निधीचा मिळणार आहे तो मिळणार आहे. मित्रांनो, हा लाभ शेतकऱ्यांना प्रत्येक वेळी नमो शेतकरी आणि पी एम किसानचा तात्काळ दिला जातो, परंतु ह्यावेळेस विलंब का लागला आहे त्याचं कारण सुद्धा समोर आलेलं आहे. मित्रांनो, नमो शेतकरीचा हप्ता लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार होता, परंतु शेतकऱ्यांनी थोडा उशीर झाला, हा विलंब का झाला आहे त्याचं कारण समोर आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाने त्याचा तसा अहवाल काढून त्या ठिकाणी परिपत्रक काढलेलं आहे. मित्रांनो, ह्या परिपत्रकामध्ये नेमकं काय दिलंय हेच मी या व्हिडिओमधून सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका. चला तर आपल्या विषयाकडे वळूया. तर ते नेमकं परिपत्रक काय आहे मी तुम्हाला वाचून दाखवणार आहे. मराठवाड्यामधील तसेच महाराष्ट्रामधील तमाम शेतकऱ्यांचा फार्मर I D काढण्यात येत होता. तो काढ फार्मर I D काढल्यामुळे काही शेतकरी राहिले होते बाकी, त्या प्रत्येक शेतकऱ्यांचा आता फार्मर I D निघाल्यामुळे ज्या काही पी एम किसानच्या पंधरा दिवसामध्ये येणाऱ्या याद्या त्या प्रदर्शित झाल्या आहेत, त्याप्रमाणे येणाऱ्या आठवड्याभरामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेत नमो शेतकरीचा येणारा हप्ता प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल. तसेच ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळालेला आहे त्या शेतकऱ्यांना हा नमो शेतकरीचा हप्ता देखील दिला जाईल, अशा प्रकारची ग्वाही महाराष्ट्र शासनानं प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत देण्याचा निर्णय केलेला आहे आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. मित्रांनो, तुम्हाला पी एम किसानचा जर हप्ता आला नसेल तर मला कमेंटद्वारे कळवा. तुम्हाला पी एम किसानचा हप्ता नसेल आला तर आपण त्याच्यावर पर्याय शोधण्यासाठी तुम्ही मला त्याच्यामध्ये नेमकं लँड सीडिंग तुमचं दाखवत नाही का? लँड सीडिंगमुळे बऱ्याच लोकांना खातं मिळालेलं नाही. ज्या शेतकऱ्यांचं फार्मर I D नाही त्या शेतकऱ्यांना देखील पी एम किसानचा हप्ता मिळालेला नाही. मग ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळाला नसेल आणि जर त्यांनी आता फार्मर I D काढला असेल तर त्या शेतकऱ्यापर्यंत देखील लवकरात लवकर पीक विमा मिळणार आहे. राहिलेल्या शेतकऱ्यांना देखील आठ हजार कोटीचं वाटप होणार आहे. मित्रांनो, आपण वेळोवेळी सांगितलेले नमो शेतकरीचा हप्ता देखील मिळणार आहे. आणि आताचा विषय जर सांगायचा झाला तर बरेच शेतकरी विचार करत आहेत की माझं दोन हजार पंचवीस खरीपमध्ये भरपूर प्रमाणात नुकसान झाले, मला पीक विमा कधी मिळणार? मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये जर पीक विमा मिळवायचा असेल तर आज आपण विचार केला पाहिजे. शेतकऱ्यांसाठी रक्कम जी आहे ते प्रत्येक विचारामध्ये सांगितलंय, शेतकऱ्यांना सांगितलंय की फक्त उंबरठा उत्पन्नावर आता पीक विमा दिला जाईल. महाराष्ट्र शासनाने ही केलेले शेतकऱ्यासोबत दैनंदिन या ठिकाणी प्रत्येकाला वाटत होतं की माझ्या ह्या ट्रिगरमधून मला नुकसान भरपाई मिळेल, माझं ह्या टायमाला नुकसान झालंय. परंतु मित्रांनो, आता तसं काही होणार नाही. जरी तुमचं नुकसान झालं असेल तरी उंबरठा उत्पन्नावरच तुम्हाला पीक विमा दिला जाणार आहे. त्याच्यामुळं जरी महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी तशी तरतूद केली असली तरी आपण प्रत्येकानं पीक विम्यासाठी पाठपुरावा करण्यासाठी चौदा चारशे सत्तेचाळीस या क्रमांकावर कॉल करावा आणि कृषी रक्षक पोर्टलमधून आपली नोंद करून घ्यावी. आणि जर कुणाला त्या ठिकाणी कॉल करून अडचण येत असेल तर P M F G Y या पोर्टलला जाऊन आपण त्या ठिकाणी पी एम किसानच्या जर पी एम फार्मर कॉर्नरला जायचं, नाहीतर तिथं त्या ठिकाणी तुम्हाला स्पेशल ऑप्शन दिलेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुमची नोंदणी करून टाकायची, फोटो अपलोड करायचा आणि त्यानंतर तुमचं पूर्ण त्या ठिकाणी स्टेटस दिसत जाईल आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमची नोंदणी करता येईल. म्हणजेच मित्रांनो, कालांतराने जर ह्या सरकारवर काही जड वजा आलं तर नक्कीच ते बद फेरबदल करतील आणि तुमचा क्लेम पास होईल. अशा प्रकारची परिस्थिती सध्या तरी महाराष्ट्रात दिसत आहे, कारण भरपूर प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे, कित्येक लोक वाहून गेलेले आहेत, कित्येक लोकांचे जनावर वाहून गेलेत. मित्रांनो, अशा दुर्दैवी घटना महाराष्ट्रामध्ये घडल्यामुळे या अवकाळी संकटाला कुठंतरी सामना करण्यासाठी, शेतकऱ्याला बळ देण्यासाठी प्रत्येकाने विचार केला पाहिजे आणि या संकटाला सामोरं जाण्यासाठी आपण प्रत्येकाने क्लेम करा, ई पीक पाहणी करून घ्या, कारण ई पीक पाहणी खूप महत्त्वाची आहे. ई पीक पाहणी करताना ज्यावेळेस काय होतं, शेतकरी आता म्हणतात की ई पीक पाहणी काय करायची, मी पीक विमा भरला, बऱ्याच गोष्टी झाल्या. पण मित्रांनो, ज्यावेळेस अतिवृष्टी या नावाच्या अनुदानाच्या याद्या ज्यावेळेस आपल्या गावामध्ये लागतात त्यावेळेस तुम्ही जर पीक पाहणी केली असेल तरच तुम्हाला त्या पीक पाहणीमधून लाभ मिळत असतो. त्याच्यामुळे आपण ज्या वेळेस पीक पाहणी करताल त्यावेळेस तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्यावेळेस तुम्हाला अनुदान बाधित म्हणून त्या ठिकाणी तुमचं हेक्टरी जे काही नुकसान झाले त्याप्रमाणे नुकसानामध्ये तुम्हाला अनुदान मिळणार आहे, नाहीतर अथवा मिळणार नाही. ही दक्षता प्रत्येकाने घेतली पाहिजे आणि प्रत्येकानं याची नोंद घेऊन या ठिकाणी नोंदणी केली पाहिजे. तुर्तास तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.